बघा, जेव्हा सकाळी मुलं शाळेत जायची असतात तेव्हा आपली किती धावपळ सुरू असते आणि जेव्हा मुलं शाळेत निघून जातात त्यावेळेला घर किती शांत होऊन जाते. त्यावेळेला मग मी असे कामं करते. माझं बेड आवरते, माझ्याकडे स्वतःकडे लक्ष देते, नंतर मग क्लिनिंग माझी, ह्या सगळ्या गोष्टींकडे मग मी तेव्हा लक्ष देते. आपल्या धावपळीच्या जीवनात आपण स्वतःकडे लक्ष देणं विसरूनच गेलेलो आहोत. स्वतःकडे लक्ष देणं पण खूप गरजेचं आहे. सगळ्यांचं करता करता हेल्दी खाण्याकडे तिचं दुर्लक्ष असते, हेअर केअर करत नाही, स्किन केअर प्रॉपर होत नाही आणि आपण म्हणतो की आपल्याला वेळच मिळत नाही. पण असा कसा वेळ मिळत नाही मी सांगते तुम्हाला समोर. केव्हा केव्हा ह्या गोष्टी आपण करू शकतो. चला, आता हे कालचे भांडे मी लावलेलेच नव्हते, काल वेळ मिळाला नाही म्हणून आता लावायला बसली, कारण ऑप्शनच नव्हतं दुसरं. काकू येऊन गेल्या होत्या आणि त्यांना टोपले मला खाली करून द्यायचे होते, म्हणून हे दोन्ही टोपले भरलेले होते माझे भांड्यांनी. तर त्या दोन्हीही टोपल्यांमधले भांडे आता लावत आहे. जोपर्यंत काकूंनी इकडचे हे कप वगैरे साफ केले तोपर्यंत मी इकडचे भांडे वगैरे लावून दिले आणि काकूंसोबत गप्पा मारत ना लवकर होऊन पण जातात कामं. तर असंच हे सकाळचं रुटीन आहे माझं. मुलं शाळेत निघून जातात, त्यानंतर मग मी घर क्लीन करायला घेते, बेड आवरते, नंतर क्लिनिंग करते, डस्टिंग करते, ह्या सगळ्या गोष्टी होतात. नंतर मग काकू येऊन जातात, तर काकूंसोबत गप्पा मारत मग चहा ठेवते. तर चहा तर तुम्हाला माहितीच आहे, एक माझी चहाच्यासाठी पार्टनर आहे काकू, तर त्यांच्यासोबत मग मी चहा घेत असते. आणि त्यांना मी किती वेळ म्हणत आहे की चहा सोडा काकू, कारण चहा सोडला तर त्यांनी जर चहा सोडला ना तर मग माझा चहा सोडणं होणार नाही, तर त्यांच्यासाठी मला बनवावंच लागतो. तर मग माझी इच्छा पण होऊन जाते, कारण मी चहा लवर आहे. आता मला असा चहा लागतो की मी एक थेंबही सुद्धा पाणी टाकत नाही, पूर्ण दुधाचा चहा. आणि दुधाचा चहा पूर्ण जर घेतला तर तो शरीरासाठी खूप हानिकारक आहे हे मला माहिती आहे, तरीसुद्धा माझा चहा सोडणं होत नाही आहे. आणि ते मी तुम्हाला किती आधी सांगितलेलं आहे की चहा जर तुमच्याच्यानी सोडणं होत असेल तर खूप चांगलं, चहा सोडून द्या. मी पण लवकरच सोडण्याचा प्रयत्न करेल. चहा सोडण्याचे इतके सगळे फायदे आहेत, ते तुम्हाला जेव्हा मी चहा सोडेल ना त्यानंतरच तुम्हाला दिसतील माझ्या स्किनमध्ये, हेअरमध्ये. पण जोपर्यंत चहा सोडत नाही तोपर्यंत मला असं वरचं करावं लागेल. आता मी मुलतानी माटी पॅक लावत आहे, तर त्या पॅकमध्ये मी जे रोज वॉटर यूज केले ना तर खूप प्युअर आहे. जेव्हापासून मी ते रोज वॉटर यूज करत आहे ना तेव्हापासून मला खूप छान रिझल्ट दिसलेला आहे. आणि हे प्रमोशन नाही आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल प्रोडक्ट मी टॅग केलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर ॲफिलिएट म्हणून दिसेल. तुम्हाला त्यात प्रोडक्ट जे दिसतात ना ते तुम्ही बघतच नाही, म्हणजे ॲफिलिएटवर क्लिक करा, प्रॉडक्टवर क्लिक नका करू. जर तुम्ही प्रोडक्टच्या फोटोवर क्लिक कराल ना तर तुम्ही एकाच प्रोडक्टवर पोहोचाल. जर तुम्ही ॲफिलिएटवर क्लिक कराल ना तर तुम्हाला ते सगळे प्रोडक्ट्स दिसतील जे मी टॅग केलेले आहेत. चला मग आता इथेच या ब्लॉगला थांबवते. Bye bye, take and love you all.